प्लीज तुम्हाला जर असं वाटत असेल की काहीतरी विचार करायला पाहिजे, सिनेमात काहीतरी घ्यायला, तर प्लीज असा तो सिनेमा नाही आहे. विचार विचार करू नका, सिनेमाला जा. आणि आज खरं तर म्युझिक लॉन्चचा दिवस आहे. मी तर म्हणतो की एक हिट गाणं पाहिजे यार नावावर, एक हिट गाणं पाहिजे यार नावावर.
मला असं वाटतं हे सगळे जे आहेत हे रोज सुपारी घेऊन येतात की संजय दादाला आज कसं शिकवायचंय आणि तशा पद्धतीने ते शिकवतात. आणि पुन्हा एकदा मी एक प्रगल्भ विद्यार्थी म्हणून असा बाहेर पडलेलो आहे. Thank you very much guys.
आता मला तेजस्विनी ताईकडनं ऐकायचंच आहे की काय?
नाही नाही, पण मी सांगू का, आम्ही काही याला शिकवायला येत नव्हतो, कारण का ही फिल्म कम्प्लीट संजय जाधवची आहे. तो जसं सांगत होता तसं आम्ही करत होतो. खरंच सांगतो, जर आम्ही आमचे डोकं चालवलं असतं ना तर ही एवढी चांगली झालीच नसती फिल्म.
वाड्या दादानी फक्त 500-500 रुपये भरलेत आणि कडक पाव आणलेत, बाकी काही नाही.
हो, मी सगळ्यात जास्त पैसे भरले तो. काय
आणि दंड सगळ्यात जास्त मी भरलाय.
पैसे भरलेत म्हणजे सिनेमात काम करण्यासाठी पैसे नाही भरलेत, तो वेगळा अर्थ होईल. एक पनिशमेंट असायची, जर लेट कोणी आलं तर त्याला फाईन होते 500 रुपये. तर वाड्या दादा सगळ्यांना सेटवर चहा प्यायला, चहा बरोबर कडक पाव घेऊन यायचे. त्यासाठी त्यांना 5-10 मिनिटं उशीर झाले की ते 500 रुपये भरायचे, एवढं मला माहिती.
पण आता या अतिमहत्वाच्या इन्फॉर्मेशन नंतर आम्हाला खरंच जाणून घ्यायचंय, दोन दोन शब्दात सुद्धा चालणारच आहे की प्लीज काय एक्सपिरियन्स होता?
चला मी एक सुरू करतो आता.
Yes,
ते मुळात कलाकार म्हणून मला खरंच खूप नशीबवान असल्यासारखं वाटतं, कारण मला पर्सनली मराठी सिनेमात काम करताना हे माझं 25वं वर्ष आहे जे मी खूप एन्जॉय करतो. आता थांबायचं नाही पासून एक खूप छान एक पॉझिटिव्हिटी आणखीन कलाकार म्हणून आली आणि एका सिनेमाचा पुन्हा एकदा भाग होणं ही खूप कमी कलाकारांच्या आयुष्यात संधी येते, जी माझ्या आयुष्यात आली. Ye Re Ye Re Paisa 1ने मला रिवाईव्ह केलं होतं. जेव्हा मी घरी बसलो होतो, कामं नव्हती, सुरू करत होतो, महेश सरांनी मला शिकारीमध्ये प्रेझेंट केला होता, अमयदानी मला, संजूदानी मला Ye Re Ye Re Paisa 1 दिला होता आणि तिथून पुन्हा एकदा सुरू झालं होतं माझं करिअर पुन्हा एकदा. आणि त्याच सिनेमाचा जेव्हा थर्ड पार्ट येतो आणि तो इतक्या मोठ्या ग्रँड स्केलवर येतो तर खूप बरं वाटतं. त्यामुळे Ye Re Ye Re Paisa 3 हा खरंच जसं दादा म्हणाले की खूप मेहनतीने बनवलेला सिनेमा आहे. एक सिनेमा बनवण्यासाठी हे खूप छान आहे, इथे येऊन अरे छान झालं, मस्त आलं, पण हे येईपर्यंत, गाणं येईपर्यंत, हे गाणं करताना रात्री 1-2 वाजेपर्यंत आम्ही नाचवतो. One take one take shot दिलेले आहेत, कारण का तर नाही लगेच आपल्याला पुढे आणायचं आहे गाणं. तर ही मेहनत सगळ्यांचीच आहे आणि या सिनेमाचा भाग म्हणून मला माहिती आहे की म्हणजे मराठी मायबाप रसिक प्रेक्षकांना हा सिनेमा नक्कीच आवडणार आहे, कारण ह्यात मनोरंजन आहे आणि ते संजय जाधव स्टाईल आहे. Thank you.
thank you so much Siddharth दादा. तेजस्विनी ताई प्लीज प्लीज दोन शब्द.
मला असं वाटतं की म्हणजे इथे येणारा प्रत्येकजण, म्हणजे जेव्हा जेव्हा एक संजय जाधव सिनेमा असतो तेव्हा तो संजय जाधवमयच होऊन जातो, कारण जो तो येतो तो त्याच्याबद्दलच बोलतो आणि हे खरंच त्याचं क्रेडिट आहे. पण हे जे डुओ आहे अमेय खोपकर, निनाद आणि म्हणजे ट्रायो ॲक्च्युली निनाद, अमेय खोपकर आणि संजय दादा, हां, एका दुर्वी तिरवी, तर हे ट्रायो इतकं मस्त जमून आलेलं आहे आणि आम्हाला याचा आनंद आहे की पहिल्या पार्टमध्ये आम्ही सगळी जी ओजी टीम म्हणतो आपण, तर ती ओजी टीम आता ह्याच्यामध्ये आहे.
येस,
त्याच्या जोडीने आणखी बरेच कलाकार आम्हाला जॉईन झालेले आहेत आणि याचे पार्ट्स येत राहो आणि आम्ही त्या फ्रँचायझीचा पार्ट असत राहू असं आता यांच्या साक्षीने आम्ही
नाही, ॲब्सोल्युटली हे आमच्याही मनात आहे. सो
आणि निखळ मनोरंजन या लोकांनी प्रेक्षकांचं करत राहो इतकीच एक प्रेक्षक म्हणून सुद्धा माझी इच्छा आहे. तर बस आता गणपती बाप्पा मोरया.
मोरया. उमेश दादा.
काही नाही, सगळेच जण बोलतायत आणि खरं तर मला असं वाटतं की सिनेमा बघितल्यानंतर आम्ही बोललेलं जास्त बेटर आहे. मी एवढंच सांगेन, मनापासून सांगेन की प्लीज तुम्हाला जर असं वाटत असेल की काहीतरी विचार करायला पाहिजे, सिनेमात काहीतरी घ्यायला, तर प्लीज असा तो सिनेमा नाही आहे. विचार विचार करू नका, सिनेमाला जा. आणि आज खरं तर म्युझिक लॉन्चचा दिवस आहे, सो मला आजच्या निमित्ताने सगळ्यांचे आभार मानायचे आहेत, कारण आम्हा कलाकारांसाठी यापेक्षा वेगळा आनंद एक, मी तर म्हणतो की एक हिट गाणं पाहिजे यार नावावर, एक हिट गाणं पाहिजे यार नावावर, आणि तुमच्यासारखी टीम असल्यानंतर आम्हाला तो कॉन्फिडन्स मिळाला. So thank you so much. आणि ऑफकोर्स खरंच मजा आली हे गाणं शूट करताना, ज्या परिस्थितीत ज्या वेळात आम्ही हे गाणं केलं, पण माझ्या मते सगळ्या टीमचं क्रेडिट आहे. सो आजची माझ्या मते झलक आहे, सुरुवात आहे फक्त ye re ye re paisa 3ची. माझ्या मते हे गाणं एकदा बाहेर आलं, प्रेक्षकांपर्यंत पोचलं की त्यांना या सिनेमाची एनर्जी कळेल, आम्हा सगळ्या टीमची एनर्जी कळेल. आणि मला खात्री आहे, प्लीज थिएटरला या, दंगा घाला, आणि मला खात्री आहे की परत परत तुम्हाला हा सिनेमा पाहावासा वाटेल, परत परत ही गाणी ऐकावीशी वाटतील. सो प्लीज एन्जॉय करा, बाकी मेहनत बिनत आम्ही आमच्याकडे बघू.
Thank you, thank you so much. Please एकदा सगळ्या कलाकारांसाठी जोरदार टाळ्या. Sanjay sir, please please sir, बोला काहीतरी.
खरं तर या फिल्मच्या शूटिंगला जाताना असं वाटायचं की रामगडमध्ये चाललोय, शोलेमध्ये कसा गब्बर म्हणतो क्या लायो ढोलिया, तसा संजय विचारायचा, क्या लायो संजया, माय बाप 500 रुपया लायो रख दो वहाँ, असं दररोज करायचा. जोक सपाट, पण खरंच सगळ्यांनी खूप छान काम केलं. खरं याचं सगळं क्रेडिट मी सर्वप्रथम प्रोड्युसर जे पहिल्यापासून पहिल्या ये रे ये रे पैसा पार्ट 1 पासून उभे आहेत ते 3 पर्यंत, आता जे आहेत 3 प्रोड्युसर्स ते समोर बसलेले आहेत, ते दिग्दर्शक, त्यानंतर नानूभाई किंवा सगळी ह्या संजयची सगळी टेक्निकल टीम, योगेश फुलसुंदर जो पहिल्यापासून आहे, फुलपागर, सॉरी फुलसुंदर नाही फुलपागर,
सुंदर
किंवा सुंदर फुल, पण तू फुल सुंदर.
बर बर
भगवान ने मेरी सुन ली.
योगेश पाटील आणि सगळे योगेश पाटील हा, आणि स्वतः जाधव सर आमचे, ते पहिल्यापासून ते पण आहे. हे सगळे पहिल्यापासून या सिनेमाच्या मागे त्यांचे सगळ्यांची मेहनत आहे आणि आम्ही थोडा हातभार लावला. सर्वप्रथम त्यांचे आभार मानतो, तुम्ही होतात म्हणून आम्ही आहोत. धन्यवाद.
Thank you, thank you so much. How was your experience?
काही कमाल नाही आहे. मी खरं म्हणजे संजयने जे जे सांगितलं ते लहान मुलाला शिकवतात ना, अ आ इ ई, अशा पद्धतीने त्याने माझ्याकडनं काम करून घेतलेलं आहे. सो काहीही क्रेडिट नाही आहे माझं. जर समजा बरं झालं असेल काम तर ते सगळं क्रेडिट संजयला जातं.
नाही sir, that's your modesty.
आणि इतक्या उत्तम सिनेमात, इतक्या चांगल्या कॉमेडीमध्ये त्यांनी मला घेतलं याबद्दल त्याचे आभार, निर्मात्यांचे आभार आणि उत्तम टीम आहे, भरपूर एनर्जी आहे. Thank you so much.
Thank you so much. विशाखाताई काय सांगशील?
खरं तर सगळ्यात आधी मला खोपकर आमचे भाईसाहेब यांचे आभार मानावेसे वाटतात. एव्हीकेने मला फिल्म दिलीच, पण त्याआधी नाटकापासून माझी एव्हीके प्रोडक्शन बरोबर आता पिक्चर्स यामध्ये सामील करून घेतलं, त्याबद्दल मी खरंच त्यांचे मनापासून आभार मानते. आणि माझ्यासाठी ये रे रे पैसा part 1, part 2, part 3, part 4 तोही महत्त्व, फोटो नाही लागला तर तोही महत्त्वाचा असेल. आणि संजय दादाबरोबर काम करायचं झालं तर संजय दादा मगाशी तुम्ही सगळे म्हणालात की सुरांचा तो पक्का आहे, तर तो आम्हा कलाकारांच्या डायलॉगच्या सुरांमध्ये सुद्धा सांगायचा की नाही हा सूर चुकतोय, हा चुकतोय. माझा जगू हा सूर त्याच्याचमुळे खूप गाजला, त्यामुळे thank you for that जगूदादा, जगूदादाच म्हणते मी संजय दादा. त्याचं कारण आहे त्यांनी पण माझं नाव बदललं होतं म्हणून मी त्याचं नाव बदललंय. पण thank you Sanjay दादा, thank you Sanjay दादा, thank you so much. आणि सगळ्या टीमचे खरंच मनापासून आभार. Thank you so much, thank you.
Vanita ताई, सगळे माझ्याकडे आशेने बघतायत की कधी मी एकदा त्या दिशेने पाठवतेय, पण मला उत्सुकता आहे की तुला काय सांगायचं.
येस, ह्या सुपरहिट फॅमिलीमध्ये मला तुम्ही इतकं प्रेमाने सामावून घेतलं त्याबद्दल thank you. आणि ये रे ये रे पैसा 1 मी थिएटरमध्ये पाहिलं होतं प्रेक्षक म्हणून, ये रे ये रे पैसा 3 मध्ये मी काम करते, याच्याबद्दल खूप भारी वाटतंय. So thank you so much.
Thank you Vijay sir.
Sanju दादा, I love you. त्यांनी मला बोलवलं की सांगितलं की तुला रोल मिळेल, तू आम्हाला योगा शिकव आणि आम्हाला हेल्दी कर. म्हणजे ठीक आहे. शूटिंग संपली, त्या लोकांचं काय झालं माहिती नाही, माझं 4 किलो वाढलं. <laughs> मिसळ खाल्ले, वडापाव खाल्ले, आमच्या निघाले. Thank you, I love it, enjoy. Thank you very much.
Thank.